नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राजमाता अहिल्याबाईंनी राष्ट्रनिर्मितीची भावना रुजवली. तुकारामबाबा महाराज. सोन्याळ इथे मोठ्या उत्साहात जयंती साजरी. तरुण मंडळाकडून महाप्रसादाचे वाटप. अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून अहिल्याबाई होळकर हे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलंय. त्या लोककल्याणकारी, प्रजाहित दक्ष राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती सोन्याळ तालुका जत इथे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती आणि मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच पती जकान्ना निवर्गी, माजी उपसरपंच चिदानंद तेली, सिद्धू पुजारी, सांगू पुजारी, संजय तेली, शिवानंद माडग्याळ, चन्नप्पा नंदूर, ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, लखन होनमोरे, विजय विठ्ठल देवस्थानचे चेअरमन शिवानंद पुजारी, सोमनिंग बसवंत पुजारी, विक्रम पुजारी, मल्लिकार्जुन पांढरे, विठ्ठल हणमंत पुजारी, अवन्ना पुजारी, चंदू पुजारी, कलमेश पुजारी आणि सोन्याळ लकडेवाडी गारळेवाडी नंबर एक आणि दोन येथील अहिल्यादेवी तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले की खऱ्या अर्थाने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी लोकउपयुक्त कार्य केले. प्रजाहित दक्ष राज्यकर्ता कसा असावा हे त्यांनी कार्यातून दाखवून दिले. स्वतःच्या संस्थांना बाहेरही त्यांनी लोकहिताची कामे केली. देशात ठिकठिकाणी रस्ते, देवळे, विहिरी, तलाव, मुक्या प्राण्यांना पाणवठे, नदीघाट, लोकहिताची अनेक कामे, जातीभेद, धर्मशाळेसारख्या असंख्य सोयी सुविधा निर्माण केल्या. त्या आजही तितक्याच भक्कमपणे उभ्या आहेत. अहिल्याबाईंनी निर्माण केलेल्या सोयींसह देशवासियांच्या मनात राष्ट्रनिर्मितीची भावना रुजवण्याचं मोलाचं काम त्यांनी केलंय. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर लढाऊ महान योद्धा होत्या. कुशल प्रशासक, न्यायप्रिय, प्रजाहित दक्ष, दानशूर राज्यकर्त्या होत्या. महिलांच्या सक्षमीकरणाची कामे त्यांनी त्या काळात केली. महिलांना शिक्षण, प्रशिक्षण अधिकार दिले. शेतकऱ्यांवरील, व्यापाऱ्यांवरील अन्याय दूर करून त्यांना प्रोत्साहन दिले. गुंडांचा बंदोबस्त केला. लोककलावंतांना आश्रय दिला. उद्योगांना प्रोत्साहन देण्याचं धोरण स्वीकारलं. अहिल्याबाई होळकर महान राज्यकर्त्या होत्या असं सांगून त्यांचे विचार आपण सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून आचरण करणं खूप गरजेचं आहे, असे आवाहन बाबांनी यावेळी केले. संध्याकाळी उशिरा गावातून अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली.
येत्या पावसाळ्यात झाडे लावण्याचे आवाहन. सध्या जत तालुक्यात पाणीबाणी सुरू आहे. दिवसेंदिवस तापमान वाढत आहे. तापमान वाढ हे मानवावर गंभीर संकट आहे. दुष्काळावर मात करण्यासाठी पर्यावरण संवर्धनाची गरज आहे. जत तालुक्यात पडणाऱ्या सततच्या दुष्काळावर मात करण्यासाठी आणि भविष्यात येणाऱ्या दुष्काळ, अतिवृष्टी आदी पर्यावरणीय समस्यांना सामोरे जावे लागणार नाही यासाठी पर्यावरणातील प्रत्येक सजीव घटकांचं संवर्धन करणं ही आपली एक सामाजिक जबाबदारी आहे, हे विसरून चालणार नाही. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाल्यास भविष्यात मानवी जीवन सुखकर आणि आनंदी राहील. जयंती आणि पुण्यतिथी साजरी करण्याबरोबरच प्रत्येक तरुणांनी वृक्ष लागवड चळवळीत सहभागी होऊन झाडे लावून ती जगवून आपले कर्तव्य पार पाडल्यास पर्यावरणाचे संरक्षण होईल. पर्यावरणाचे रक्षण म्हणून प्रत्येकाने येत्या पावसाळ्यात वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करावे व इतरांनाही प्रोत्साहित करावे, असे आवाहन तुकारामबाबा महाराज यांनी यावेळी उपस्थित तरुणांना केले.